ज्या संविधानावर अख्खा भारत देश चालतो त्या संविधानाची विटंबना होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानाने, अनादराने अवघा परभणी जिल्हा हादरून जातो. परभणीत अनेक आंदोलकांनी याविरोधात आंदोलनं केली, मोर्चेही काढले. त्यामध्ये अनेकांना पोलिसांनी अटक देखील केली. त्यातीलच एक तरुण म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी. अचानक या तरुणाचा मृत्यू होतो आणि अवघा देश संतापतो. अनेकांनी हा अपघात नसून प्रशासनाने केलेला खून आहे असा देखील आरोप केला. या प्रकरणाला वेगळं वळण तेव्हा लागतं जेव्हा राहुल गांधी सूर्यवंशीच्या कुटुंबाला भेट द्यायला जातात. नक्की आता ते काय बोललेत, या संपूर्ण प्रकरणावर त्यांनी त्यांची काय प्रतिक्रिया दिली, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. दहा डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना होते. त्यामध्ये परभणीमध्ये ठिकठिकाणी आंदोलनं होताना दिसतात आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये जवळपास पन्नास आंदोलकांना पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत अटकही केली जाते. त्याच पन्नास लोकांपैकी एक तरुण तो असतो सोमनाथ सूर्यवंशी. त्याचा अचानक कारागृहामध्ये मृत्यू होतो आणि त्या मृत्यूने अवघे आंबेडकरवादी खळबळून उठतात, म्हणजे सगळीकडे संतापाची स्थिती निर्माण होते. आता ज्यावेळी या सूर्यवंशी कुटुंबाला राहुल गांधी भेट द्यायला जातात त्यावेळी राहुल गांधी नक्की काय म्हणतात हे बघून घेऊयात. ते असं म्हणतात, आत्ताच मी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाची भेट घेतली, तसेच ज्या ज्या लोकांना मारहाण झाली त्यांच्याशी देखील मी बोललो. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी मला शवविच्छेदनाचा रिपोर्ट दाखवला, तसेच काही फोटो आणि व्हिडिओ देखील दाखवले. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा कोठडीत झालेला आहे. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली. मात्र या घटनेची माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खोटं बोलल्याचं दिसून येतंय. सोमनाथ सूर्यवंशी दलित होता म्हणून त्याला जाणीवपूर्वक मारल्या गेलं. सोमनाथ सूर्यवंशी संविधानाची रक्षा करत होता आणि आर एस एसची विचारधारा आहे ती संविधानाला संपवण्याची आहे. आमची मागणी आहे की या घटनात जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे. या घटनेत कोणतंही राजकारण होत नाही, न्याय मिळायला हवं असं म्हणत राहुल गांधींनी सरकारवर गंभीर आरोप केल्याचं दिसून येतंय. या सर्व प्रकरणात जेव्हा सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला विचारणा करण्यात आली तेव्हा त्या असं म्हणाल्या, जर माझ्या मुलाला ताब्यात घेतलं होतं तर त्यांची जबाबदारी होती की त्यांनी मला फोन करायला पाहिजे किंवा घरच्यांना देखील फोन करून त्यांनी कळवायला पाहिजे. मात्र पोलिसांनी जेव्हा माझा मुलगा जिवंत होता तेव्हा त्याच्याशी आमचं बोलणं होऊ दिलं नाही. त्याच्या अटकेची कसलीही माहिती आम्हाला आधी देण्यात आली नाही. रविवारी जेव्हा त्याचे निधन झाले तेव्हा सकाळी नऊ वाजता पोलिसांचा आम्हाला फोन येतो. माझ्या मुलाला नक्की कोणी उचललं, कधी उचललं या सगळ्याची चौकशी झालीच पाहिजे आणि ज्यांनीही हे केलं त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे.
एकंदरीतच या सर्व प्रकरणावर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली. ते म्हणतात की परभणी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये असलेल्या लोकांना अटक केल्या गेली, यातच सोमनाथ सूर्यवंशी यालाही अटक केली. दोन वेळा मॅजिस्ट्रेट पुढेही त्याला हजर करण्यात आलं. दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्याला विचारलं की तुम्हाला कुठल्या थर्ड डिग्रीचा वापर केला जातोय का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का? सोमनाथ सूर्यवंशी यांनी मला कुठलीही मारहाण केली नाही असं स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. त्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये पहिले पान सर्वांनीच पाहिले आहे. या रिपोर्टनुसार सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वासनाचा आजार होता असं देखील समोर आलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंगावरील जुन्या जखमांच्याही खुणांचा उल्लेख त्या ठिकाणी असल्याचं दिसून आलंय. पोलीस कोठडीतून ते जेव्हा एम सी आर मध्ये गेले तेव्हा सूर्यवंशी यांना जडजड होत होती. तक्रारीनंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं आणि त्यांना मृत घोषित करण्यात आलं. एकंदरीतच फडणवीस असं म्हणाले की यामध्ये प्रशासनाचा किंवा सरकारचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही. सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या नाही तर तो एक अपघाती किंवा त्यांच्या जुन्या आजारामुळे झालेला मृत्यू आहे, अशी टिप्पणी देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं दिसून येतंय. आता या प्रकरणात नक्की तुम्हाला काय वाटतं? सोमनाथ सूर्यवंशी यांची जाणीवपूर्वक प्रशासनाने केलेली हत्या असेल की ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस म्हणतात हा अचानक झालेला मृत्यू असेल? एक भारताचे नागरिक म्हणून तुम्ही या गुन्ह्याकडे किंवा तुम्ही या घटनेकडे कशा पद्धतीने बघता? तुमची यावर काय राय आहे? आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.